हाय हॅलो नमस्कार, Dream Life Poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज घेऊन आली आहे खास मी तुमच्यासाठी सुंदर अशी कविता. चला तर मग सुरू करू कवितेला. सतत माझ्या कवितेचा विषय असतोस तू. काही वर्षांनी तिच्यावरूनही विश्वास उडेल लोकांचा, कारण त्यांना माहीतच नसतोस तू. मी तुला जसा रंगवते तुला तसा त्यांनी पाहिलीच नसते तुझ्या मायेची पाखर, तुझी रिमझिम पाऊस झालं, तुझ्या डोळ्यातून हसणं, खरं तर तू फक्त तू असणं. इजिप्तला जाऊन ममी बघून दिपून गेलेल्या प्रवाशांसारखे ते खुश असतात तुला अर्धवट पाहून. त्यांना ना राजाच्या आयुष्याचं सोयर ना त्याच्या मरणाचं सूतक. खूप वर्षांनी माझी जुनी वही पाहताना, कोपरे दुमटलेले पिवळे कागद चाळताना त्यांना सापडतील तुझी वेगळी चित्र, तुझे वेगळेच रंग आणि खोटेपणाचा आरोप पुन्हा एकदा माझ्यावरच. हसतील लोक, मस्करी करतील, म्हणतील असा कुठे असतो खराखुरा माणूस. खदखदून हसून यावर आपणही रमून जाऊ आपापल्या विश्वात. हाच आहे की खरा मुक्तछंद, कायमचा बंदी माझ्या कवितेच्या यमकात.